महाराष्ट्रातील पहिला ग्लास ब्रिज नापणे धबधब्यावर उभारण्यात आला आहे. पण याच धबधब्यावर का बरं? अजून बरेचसे मोठे आणि फेमस धबधबे आहेत की, असा प्रश्न तुम्हाला देखील पडला आहे का? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेल. नमस्कार, मी KokanchiRusshali आणि हा आहे बावीस मीटर लांब आणि दोन मीटर रुंद असलेल्या नापणे येथील काचेचा पूल. या काचेची जाडी छत्तीस मिलीमीटर आहे. एकाच वेळी पंचवीस ते तीस पर्यटक यावर जाऊ शकतात. पुलाच्या परिसरातील कातळावर रेखाटलेली प्राणी पक्ष्यांची चित्रे आणि सुरुवातीलाच असलेला कृत्रिम फुलपाखराचा सेल्फी पॉइंट अतिशय सुंदर वाटतो. रेल्वे प्रवास करताना सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रवेशद्वार असलेल्या वैभववाडी तालुक्यात सरकारच्या रत्नसिंधू योजनेतून नव्याण्णव लाख त्रेसष्ट हजार रुपये खर्च करून हा पूल साकारला आहे. तळ कोकणातील या पुलावरून परिसरातील सृष्टी सौंदर्य न्याहाळण्याची संधी या पुलावरून आपल्याला मिळणार आहे. आता राहिला प्रश्न याच धबधब्यावर का, तर हा नापणेचा धबधबा बारमाही वाहणारा धबधबा आहे. म्हणजेच काय, तर इथे फक्त पावसाळ्यातच भेट दिली पाहिजे असे काही नाही, तर आपण वर्षभरात केव्हाही गेलो तर हा धबधबा आणि काचेचा पूल यांचा आनंद घेऊ शकतो. आहे ना इंटरेस्टिंग? कोकणातील अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका.